श्री आनंदराव निवृत्ती पिसाळ यांची ही आजची खरेदी आहे. आपण घ्यायला आलोय. श्री
हो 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 या. ए, लांब गेला. चल. बघा. हो, हो. चल मागे, चल. आणि
अशा पद्धतीनं मेहनत ऊसाची चाललेली आहे. जी आडसाली ऊस आहेत त्याला अशा पद्धतीनं भर घातली जाते. अं, दोन बगला कोरून किंवा लागण असली तर अशी नांगरीनं फोडली जाते. अप्रतिम असं ऊसाची लागण साधलेली बघू शकता तुम्ही. आणि ही बघा किती भुसभुशीत बैलावरची मेहनत, ही बैलावरची मेहनत असते, ऐकत नाही. किती मऊ दोन मोरडाना अशी एका एक बगल आता ऊसाची फोडलेली नांगरीने मधली भर लागण ही. अशा पद्धतीनं बघा केलेले. श्री आता आपण कुडाळमध्ये आहोत. श्री अमोल दादा शिंगारे. मग अशा पद्धतीने दोन वेळा नांगरी फिरवायची. नंतर नांगरी झाल्यावर काय फिरवायची डोब आणि मग रेजर.
नागरिक झाला डुबन.
बरीच मेहनत होती लागणीची.
मेहनत केल्याशिवाय पैलवान होती का?
नाही ते झालंच की.
आज चोका जोकाड चढतो हो. हो.
हो, घ्या काढून घ्या. अशी शेती केली जाते बघा. बघा एकटेच चालत्यात. चाललंय ना. बघा. बैलाच्या मेहनतीशिवाय शेती नाही. ट्रॅक्टर दोन वेळा डिझेल जाते म्हणून दोन वेळाच फिरवायचा. बैल आता ही चार वेळा फिरणार होता. अजून एकदा ह्याच सरीत येणार आहे आणि परत डुब मग रेजर. अशा पद्धतीने ही जी गावात बिवात आहे ती सर्व आता गाडून जाणार आहे.
ये
आता साधारण शेती किती आहे तुम्हाला?
आहे पाच सात एकर.
होय. ऊसाचं आता वर्षाचं टनेज काय काढता तुम्ही म्हणजे?
मी सत्तरपर्यंत जातो.
एकरला एवढं म्हणजे इकडं पाण्याची त- कसं काय पाण्याचं नियोजन कसं?
हो. काय विहीर आहे इथे बघा.
होय. आता लागण कधी केली ही साधारण?
मी मला वाटतं अं, काहीतरी डिसेंबर नोव्हेंबरच्या दरम्यान केली.
म्हणजे ह्याच्यावर केली असेल सोयाबीनवर.
हो, सोयाबीन काढलं.
हम्म. आता हा दिवाळीत जाणार तुटून.
हो, दिपोळ्याला जाणार.
आता ह्याला किती डोस टाकलं तुम्ही?
नाही नाही, एक पण नाही अजून.
अजून एक बी नाही डोस.
नाही नाही.
ह्यात आंतरपीक नव्हतं घेतलं ना काय?
अहो, त्यामुळेच तर मा हे गावात झालं ना.
होय, काय होतं?
गहूच होता गहू.
गहू आता होय, किती झाला?
सात एक किती झाला.
होय, म्हणजे साधारण ही प- होय, पण ऊस चांगला जुळलाय म्हणजे कसं असला ना जरी ही तरी ऊस चांगला जुळलाय चांगला.
हळद आणि त्याला वाटतं दोन्ही मिळून. हो. त्याला खतच नाही ना आता बघा ते उसळ चांगलं.
हम्म हम्म. आणि वळवाचं एक दोन पाऊस झालं की बघा जुळलं आणि बैलाची मेहनत बी ऐकत नाही.
हो.
मित्रांनो, अशा पद्धतीने बैल आपण झोपून घेणार आहे. दादा आनंदराव पिसाळ ओझर्डे यांना आपण ही खरेदी घ्यायला आलेलो आहे.
हो हो. सर मागे सर. हो हो.
मग
हा. कशी
नाही वावरच लय गावलाय वावराला काय आहे? शेणखत टाकता का तुम्ही?
शेणखत टाकतो.
किस्ता आता एकरी टाकता काय?
नाही पोरं आपल्या पण चार पाच गाड्या टाकतोच मी.
होय, दरवर्षी.
हो.
त्याशिवाय नाही हो शेती ही. दोन हजाराचा आणि चार हजाराचा मसाला किती तू एक पोत येईन आता.
हो हो.
आणि शेणखत तीन हजार चार हजार पाच हजार चाललंय तर माणसं टाकत नाहीत.
हे टाकल्याने काय होतं, गावलाही राहते जमिनीत.
गावला आता किती मऊ वावर आहे बघा की.
हा, जमीन चांगली. गेल्या वर्षी चार टायला टाकले होते.
हा दादा सुरण हाना लय ताना तान करू नका, आवाज वळखतोय बैल. खानपिन चिमटत नाही काय नाही.
नाही नाही, हे लपडं काय आहे, गज असते आणि गाजानं होलं बारकी मोठी होते.
हं. घासून घासून जी बैलाची काळजी घेतली पाहिजे व चिमटा बसू नाही खांदाला.
काय करा? पाच मिनिट नीट.
हो.
बरं का? हे अशी. पेरुपट फपालतंय का? पालक काय त्याच्या आईच्या. तर.